नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागांतर्गत गड्ड संवर्गातील शिपाई पदासाठीची भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. पाहू शकता 1 जुलै ते 8 जुलै 2025 दरम्यान विविध सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. आता पाहू शकता 1 ते 4 जुलैमध्ये 12 सत्रांमध्ये ही परीक्षा घेण्यात आली आहे, पूर्ण झाले. 7 आणि 8 जुलै 2025 दरम्यान अजून 2 सत्रांमध्ये पेपर हे बाकी आहेत. तर 2 सत्रांमध्ये पेपर होण्याच्या अगोदर आपण आता ते 4 दिवसामध्ये जे पेपर झालेले आहेत त्याचा पॅटर्न कसा आहे, त्याचबरोबर पेपर कसे येत आहेत, सोपे आहेत का हार्ड आहेत, त्याचबरोबर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहेत, सिलेक्शनसाठी सेफ स्कोर किती असेल, कट ऑफ जे आहे शिपाई पदासाठीचा मेरिट लिस्ट प्रत्येक प्रवर्गानिहाय कसा लागेल, हे आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण विस्तारित पद्धतीने जाणून घेऊयात. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की पेपरचा जो पॅटर्न आहे हा कशा पद्धतीचा हा येत आहे हे जाणून घेणं आवश्यक आहे. आता नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाची परीक्षा 1 जुलैपासून सुरू झाली आहे. प्रत्येक सत्रामध्ये प्रत्येक दिवसामध्ये 3 सत्र आहेत, म्हणजे एकूण 4 दिवसामध्ये 12 सत्रामध्ये ही परीक्षा पूर्ण झाली. आणि जो पॅटर्न आला आहे आत्तापर्यंत हा सगळ्या पेपरमध्ये पाहू शकता सोपा ते मध्यम स्वरूपाचा आहे. म्हणजे मराठी इंग्रजी एकदम सोपं आहे, GK थोडंसं मॉडरेट आहे मध्यम स्वरूपाचं, अंकगणित बुद्धिमत्तासुद्धा सोप्या पद्धतीचं आहे. तर यामध्ये काठिण्य पातळी कशी आले, अंदाजित कट ऑफ जो आहे हा कितीपर्यंत लागू शकतो. आता पाहू शकता अजून 2 दिवस बाकी आहेत, परीक्षेचे 6 शिफ्ट बाकी आहेत, तर कट ऑफ कसं लागेल हे सांगणं म्हणजे चुकीचं ठरेल. पण तरीसुद्धा आपण आत्तापर्यंतचे पेपर झालेत 4 दिवसामध्ये यावरून अंदाज देऊ शकतो. कारण पाहू शकता 60% जास्त उमेदवारांची परीक्षा ही पूर्ण झालेली आहे. 1,20,000 उमेदवारांनी अर्ज भरले होते. आपण जर अंदाजित आकडा पकडला तर 1,10,000 उमेदवारांनी परीक्षा देणार आहेत असं समजलं तर यामध्ये 50 ते 60,000 उमेदवारांची परीक्षा ही 4 दिवसामध्ये पूर्ण झाले आणि 2 दिवसामध्ये 30 ते 40,000 उमेदवार जे आहे हे परीक्षा देतील. म्हणजे पाहू शकता 60% पेक्षा जास्त उमेदवारांचे पेपर जे आहे, विद्यार्थ्यांचे पेपर हे झालेले आहेत. त्यामुळे त्यांना त्यांचा मार्क्सचा अंदाज आला असेल, किती गुण त्यांना पडणार आहेत, कशा पद्धतीचा पेपरचे पॅटर्न होता, म्हणजे 150, 160, 170 पर्यंत जातोय तर कसे जातोय या संदर्भातली माहिती त्यांना कळाली असेल. कारण याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नव्हती, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तसेच परीक्षा IBPSद्वारे घेतली गेली, त्यामुळे त्याच्यामध्ये 5 पर्याय होते, तर याचा फायदा झाला असेल. आता पाहू शकता हे विश्लेषण आपण करणार आहोत पुढच्या जे पेपर आहेत सोमवार मंगळवार 7 आणि 8 तारखेला त्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. पॅटर्न कसा येत आहे त्यांना समजून येईल आणि त्या पद्धतीने ते तयारी करू शकतात. तर आपण पाहूयात की पेपरची जी काठिण्य पातळी कशी होती आणि पॅटर्न कसा आहे. प्रत्येक जे सेक्शन आहे या सेक्शननुसार आपण पाहूयात. आता आपल्याला या अगोदरच जाहिरातीमध्ये सांगण्यात आलं होतं की परीक्षेचा जो पॅटर्न आहे हा 10वीच्या दर्जाच्या समान आहे. म्हणजे 10वीपर्यंत पर्यंतचे जे प्रश्न असतात, मराठी असेल, हिंदी, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल, अंकगणित असेल, या पद्धतीचे प्रश्न असतील. तर मराठी भाषा एकदम सोप्या पद्धतीचा हा पॅटर्न आला होता. मराठीमध्ये मुख्य म्हणजे उतार्यावर आधारित प्रश्न हे विचारले जात आहेत. उतारा वाचन आहे, तुम्ही उत्तरे जे आहे त्याची सहज देऊ शकता. उतारा जो वाचलात तुम्ही, पूर्ण उतारा वाचल्यानंतर त्याचे उत्तरं जी आहेत हे दिले जाऊ शकतात. त्यानंतर ना व्याकरणदृष्ट्या चुकीचे असणारे शब्द जे आहेत, म्हणी आणि वाक्प्रचार, समानार्थ विरुद्धार्थ शब्द विचारले जात आहेत. म्हणजे काळ ओळखा यावरचे सुद्धा 2 प्रश्न हे आले होते. त्याचबरोबर पाहू शकता जास्त खोल व्याकरण म्हणजे समास, अव्यय असेल, अलंकार असेल, विभक्ती असेल किंवा इतर जे काही आहे हे जास्त हार्ड असे प्रश्न यामध्ये आले नव्हते, सिंपल प्रश्न होते. त्यामुळे बहुतांश बऱ्याच उमेदवारांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना 25 पैकी 25 म्हणजे पाहू शकता 50 गुण जे आहे हे मिळणार आहेत. 25 पैकी 25 प्रश्न त्यांनी सॉल्व्ह केले असतील, बरोबर आले असतील, त्यामुळे 50 गुण जे आहे ते त्यामध्ये त्यांना मिळू शकतात. आता त्यानंतर पाहू शकता इंग्रजी व्याकरण हे कसं होतं. तर इंग्रजी व्याकरणमध्ये सुद्धा मराठीसारखंच इंग्रजी व्याकरणमध्ये सुद्धा उतारा हा आला होता. उतार्यावरचा आधारित प्रश्न होते. तो उतारा वाचून तुम्ही सहजपणे त्याचे उत्तरं देऊ शकता. उतार्यावरचा जो समानार्थाचा शब्द आहे यावरचा प्रश्न होता. पॅराजंबल होते म्हणजे उलट्या क्रमाने मांडलेले जे शब्द आहे तुम्हाला सरळ करायचे होते. चुकीचा स्पेलिंग असलेला शब्द आहे, स्पेलिंग करेक्शन, समानार्थी विरुद्धार्थी शब्द यावर प्रश्न होते. त्यामुळे सुद्धा पाहू शकता इंग्रजी व्याकरण मराठी व्याकरणसारखंच इंग्रजी व्याकरणमध्ये सुद्धा बऱ्याच जणांना 25 पैकी 25 बरोबर आले असतील, कारण पेपर जो आहे सोपा होता. इथे पाहू शकता स्पीच व्हॉइस सुद्धा विचारण्यात आलं नव्हतं, टेन्सेस सुद्धा नव्हते, ॲड क्वेश्चन टॅग अशा पद्धतीचे कोणतेच प्रश्न विचारण्यात आले नव्हते. त्यामुळे हा सुद्धा सोपा होता. इथे सुद्धा तुमचं जर बेसिक चांगला असेल तर 25 पैकी 25 प्रश्न तुमचे हमखास बरोबर येणार आहेत. यानंतर सामान्य ज्ञान, तर सामान्य ज्ञानबद्दल आपण या अगोदरसुद्धा व्हिडिओ सेशनमध्ये माहिती दिली होती की कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे जर तयारी केली असेल चांगल्या पद्धतीची, हा सुद्धा चांगल्या पद्धतीने सोपा जाऊ शकतो. तरी पण आपण हा मध्यम स्वरूपाचा पकडू शकतो. सामान्य ज्ञानमध्ये पाहू शकता मध्यम स्वरूपाचं म्हणता येईल, कारण काही प्रश्न सोपे होते 10 ते 15 प्रश्न, तर काही 8 ते 10 प्रश्न असे होते जे चालू घडामोडी असेल किंवा इतिहास, डीप इतिहास जो आहे त्यावरचे प्रश्न आहेत, कलम घटना यावरचे सोपे प्रश्न होते, महाराष्ट्राचा भूगोल त्याचबरोबर मतदारसंघ यावरचे प्रश्न हे विचारण्यात आले होते. त्यामुळे चालू घडामोडी यावरचे प्रश्न जे आहेत 3 ते 4 हे महत्त्वाचे आहेत. कोणतं जे शहर आहे हे कोणत्या मतदारसंघामध्ये येतं अशा पद्धतीचे प्रश्नसुद्धा विचारले गेले आहेत. त्याचबरोबर 2025मध्ये जे पुरस्कार असतील यावरचे प्रश्नसुद्धा एक आलेला होता तो पुरस्कारावरचा. तर हे चालू घडामोडी 2025च्या रिसेंट लेटेस्ट विचारले जात आहेत. त्यामुळे 25 पैकी 18 ते 20 प्रश्न हे बरोबर येणं अपेक्षित आहे. ज्या विद्यार्थ्यांची तयारी ही चांगल्या पद्धतीची असेल त्यांच्यासाठी ते येऊ शकतात.
त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा सुद्धा सोपा पद्धतीचा होता, पाहू शकता खूपच सोपा होता. वेन डायग्राम होतं, वेन आकृती, त्याच्यानंतर दिशावरचे प्रश्न होते, बॉडमास होतं, नंबर सिरीज, शेकडेवारी यावरचे प्रश्न होते. तसेच 30 मिनटं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेची मॅनेजमेंट करणं आवश्यक होतं. 30 मिनिटांमध्ये तुम्हाला हे सगळे प्रश्न सोडवायचे होते. जर तुम्हाला सगळे प्रश्न येत असतील तरीसुद्धा वेळेचं मॅनेजमेंट करून तुम्ही सगळे प्रश्नांचे उत्तर देऊ शकता. त्यामुळे 25 पैकी 23 ते 24 प्रश्न बरोबर सोडवणारे उमेदवारसुद्धा यामध्ये असणार आहेत. आता हे सगळं आपण पाहिलं चारही सेक्शनमध्ये एक बऱ्यापैकी सोप्या पद्धतीचा हा पेपर आलेला आहे. त्यामुळे कट ऑफ किती जाऊ शकते आणि सेफ स्कोअर काय असेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे उमेदवारांसमोर. आता 7 आणि 8 जुलै या 2 दिवसाचे पेपर अजून बाकी आहेत, तरीसुद्धा आपण अंदाजमध्ये सांगत आहे अजून 2 दिवसाचे पेपर असेल. यानंतर सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ विश्लेषण घेणार आहोत, ॲनालिसिस करणार आहोत की सगळे पेपर झाल्यानंतर ना कशा पद्धतीचा पॅटर्न जे कट ऑफ आहे लागू शकतो, कारण ते उमेदवारसुद्धा सांगतील की पेपर सोपा येतोय का हार्ड येतोय, कारण त्यांच्यासाठी कदाचित पॅटर्न हा चेंजसुद्धा होऊ शकतो, काही सांगता येत नाही आहे. तर यानुसार आत्तापर्यंत जे पेपर झालेत त्यावरून जो कट ऑफ आहे 185 190च्या पुढेच लागेल, कारण सगळ्यांना पेपर जवळजवळ सोपे गेलेले आहेत. 90 जे कमीत कमी 45% गुण म्हणजे 90 गुण मिळवणं आवश्यक आहे, तर 90 गुण मिळवणं खूपच सोपं होतं पेपर सोपा असल्यामुळे. त्यामुळे पाहू शकता ही स्पर्धा दिसते 1,20,000 उमेदवारांचे अर्ज, त्यामुळे 185 190 प्लसच कट ऑफ लागेल. प्रवर्गनिहाय ती कमी जास्त होईलच, त्याच्यानंतर आपण विश्लेषण डिटेलमध्ये करणार आहोत प्रवर्गनिहाय. त्यामुळे अर्जसंख्या खूप जास्त होती, स्पर्धासुद्धा खूप होती आणि गड्ड भरतीसाठी सुद्धा पदवीवाले उमेदवार जे आहेत यांनी अर्ज केले होते. दहावीची शैक्षणिक पात्रता असताना स्पर्धा परीक्षा तयारी करणंसुद्धा प्रॅक्टिससाठी सरावासाठी हे पेपर देत आहेत, त्यामुळे जो कट ऑफ आहे हा जास्त असणार आहे. आता तुमच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे सेफ स्कोअर हा किती असू शकतो. आता तुम्ही जर तयारी या अगोदर चांगल्या पद्धतीने केली असेल 170 प्लस जाण्यासाठी तर 165 170 यावरतीच तुमचा सेफ स्कोअर मानला जाऊ शकतो. त्यानंतर जे प्रवर्ग आहेत, प्रवर्गनिहाय जो तुमचा सेफ स्कोअर आहे हा कमी जास्त होऊ शकतो, पण तरीसुद्धा 165 ते 170 असतील तर चांगले मार्क्स तुम्हाला म्हणता येतील, कारण पेपरची जी काठिण्य पातळी आहे ही सोप्या पद्धतीची मध्यम स्वरूपाची अशी होती, कठीण असा पेपर नव्हता. त्यामुळे 165 170 जर असेल तर त्यामध्ये तुम्ही सेफ स्कोअर तुमचा मानू शकता आणि चान्सेस जे आहे ते तुमचे प्रवर्गनिहाय हे जास्त असू शकतात. सगळे पेपर सगळ्या शिफ्ट पूर्ण झाल्यानंतर अजून 2 दिवसाचे पेपर पूर्ण झाल्यानंतर आपण डिटेल प्रवर्गनिहाय कट ऑफ जे आहे ही कशी लागू शकते या संदर्भात सुद्धा व्हिडिओ सेशन घेणार आहोत.
तर यामध्ये आपल्याला कळालेलं आहे की पॅटर्न कसा येत आहे, प्रश्न कशा पद्धतीचे विचारले जात आहेत. अजूनसुद्धा 2 दिवसाचे जे पेपर ज्यांचे बाकी आहेत 7 आणि 8ला ते त्या पद्धतीने तयारी करू शकतात. अर्थात यामध्ये सुद्धा काही पॅटर्न चेंज होण्याची शक्यता आहे, सांगितलं जाऊ शकत नाही आहे, पण तरीसुद्धा काठिण्य पातळी ही कमीच असणार आहे, हे 100% ठरलेलं असणार आहे, 100% गॅरंटेड आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची अपडेट म्हणजे पाहू शकता परीक्षेचा निकाल हा अजून खूप लांब आहे. 10 ते 15 दिवसानंतर उमेदवारांची जी मेरिट लिस्ट आहे, मार्क लिस्ट ही जारी केली जाऊ शकते. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट, त्याचबरोबर डिटेलमध्ये cut off session, cut off जो व्हिडिओ आहे, कट ऑफचा व्हिडिओ हा चेक करण्यासाठी, पाहण्यासाठीच, ही अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.